आहे.
सर, एक वेगळा प्रश्न आहे.
ठाण्यामध्ये अजूनही अनेक
संपूर्ण वाहतूक कोंडीच्या वरती तुम्ही जसं मनसे आंदोलन करतो, त्याचप्रमाणे आमदार संजय केळकर यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं समजलंय की हे संपूर्ण काय चाललंय काय?
बघा, ते संजय केळकर साहेब त्यांच्या पद्धतीने आंदोलन करतात, आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करतो. त्यांनी घेतलेल्या कुठल्याच आंदोलनाला आजपर्यंत यश आलेलं नाहीये. त्यामुळे आम्हाला लोकांना दाखवण्यासाठी आंदोलन करायचं नाहीये, आम्हाला लोकांना काम करण्यासाठी आंदोलन करायचे, ते आम्ही करू.
आम्ही अनेक प्रकल्प.
या सगळ्यावरचा विश्वास उडलेला आहे. मागील 10 वर्ष आश्वासनच ऐकतोय, उपाय काहीच नाही मिळाला. म्हणजे आमचं मत नाहीये की तुम्ही 4 दिवसात ब्रिज बांधावा, पण 10-10 वर्ष पण काम होत नसेल तर ते पण दुर्भाग्याची गोष्ट आहे ना. चलो ठीक आहे. जो माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या विधानसभेतला सॅटिस आज 3.5-4 वर्ष झाले चालू आहे. परवाच्या दिवशी तिथलीही लोक कंटाळले, ती माझ्याकडे आली होती की अरे हा पूर्ण कधी होणार, म्हणजे 18 महिन्याचा पिरियड होता, आज 3.5-4 वर्ष झाली तो पूर्ण होत नाहीये.
मेट्रोचे प्रकल्प चालू आहे.
मेट्रो, MMRD, MSRDC सगळे ठाण्यात आहेत, पण फक्त टेंडरमधले पैसे खाण्यासाठी, बाकी कशासाठी नाही.
पण ग्रीन मेट्रो पण होणार आहे.
सगळं होईल पण आपण वरती गेल्यावर पुढच्या पिढीसाठी, आपल्यासाठी काय नाही यातलं. लगेच म्हणजे तुम्हाला मी सांगतो, मी आत्ता आलो माझ्या पक्ष कार्यालयात, बरोबर आहे, तिथनं मी 12:45 निघालो, मला इथे यायला 1 वाजून 10 मिनिटं लागली, म्हणजे 25 मिनिटं मला इथून मी चालत गेलो तर 10 ते 15 मिनिटात माझ्या पक्ष कार्यालयात पोहोचलो, पण मला गाडीने यायला 25 मिनिटं लागली. सो जर अशी परिस्थिती असेल आणि तुम्ही येताना तुम्ही जे म्हणताय तसंच दोन्ही बाजूला गाड्या उभ्या आहेत आणि मधून एक छोटीशी रांग जाते, म्हणजे तळापाळीला जर तुम्ही आता बघाल तर खूप मोठे कॉन्क्रीटचे रस्ते बनवलेत आणि त्या रस्त्यांवर लागतं काय माहिती आहे का, संध्याकाळी 7 वाजता पावभाजीच्या गाड्या, पार्किंगच्या गाड्या, तिथे पार्किंग वसुली करायला एक माणूस उभा असतो. याच्यासाठी जर तुम्ही करोडो रुपयाचे रस्ते बनवणार असतील मग लखलाभ आहे सगळं ठाणेकरांसाठी. म्हणजे तुम्ही तळापाळीला सहज फिरा, सेंट जॉनच्या बाजूला असलेला रस्ता, तिथे आत्ताही भेलपुरी पाणीपुरीच्या गाड्या लागल्या. म्हणजे मध्यंतरीच्या काळात तर अशा दोन्ही बाजूला गाड्या लागल्या होत्या. मी आयुक्तांना फोन केला, बोललो जर सर नाही केलं हे तुम्ही जर नाही हटवलं तर मी कायदा हातात घेईन म्हणून. आता ते एका बाजूला आलंय. तर जर अशी परिस्थिती असेल, मोठ्या ठाण्यातल्या मुख्य रस्त्याची जर ही परिस्थिती असेल, काय करणार तुम्ही आणि कोण लक्ष देणार या सगळ्यांवर?
घोडबंदरचा सेवा रस्ता सुद्धा काढण्यात आलेला आहे, त्याच्या विरुद्ध सुद्धा एक जन आक्रोश जे आहे घोडबंदर वासियांमध्ये.
मी तुम्हाला सांगतो, ही सगळी कामं जी निघतायत ना ती टेंडर सेट करण्यासाठी निघतात. प्रचंड मोठ्या प्रमाणात ठाण्यात निधी आला, आता त्या निधीचं करायचं काय, तर अशा प्रकारच्या नवीन नवीन कल्पना यांना सुचतात आणि त्यातून हे सगळं करतायत.
आणि त्याचाच हे फळ आहे की आज ट्रॅफिकची जी काही समस्या वाढली आहे ना, आता ते ट्रक तुम्हाला माहिती आहे का शेवटच्या लाईनीमध्ये पण घुसतात, म्हणजे फुटपाथपर्यंत ट्रक येऊन थांबतो. आता ज्यांनी हे केलं त्यांची काय बुद्धी होती देवाला माहिती, त्यांनी विचार तर करायला पाहिजे होती की आपल्याकडे शिस्तच नाहीये. आता तो ट्रक जातो डायरेक्ट त्या, जर ते रस्त्याचा कॉर्नर असेल ना तर त्याच्या फुटपाथला जाऊन चिटकतो, इथपर्यंत जातो, नाहीतर तो तिथे पार्किंग करून जातो.
परिवहन मंत्र्यांनी सुद्धा आदेश दिले होते गेल्या महिन्यातच शिरसाटांना की तुम्ही हेवी व्हेकल ही बंद करा कुठेतरी, पण त्याचा अध्यादेश अद्याप काढला नाही किंवा त्याचं पालन सुद्धा झालं नाही.
मी सांगतो, दुसऱ्या दिवशी ट्रॅफिक होती, दुसऱ्या दिवशी सगळे हेवी ट्रक आले होते. उलट पहिलं असं असायचं की गणपती असेल किंवा सणाच्या दिवशी ठाण्यात तसे ट्रक यायचे नाहीत, पण ह्यावेळेला गणपतीला पण ट्रक होते. म्हणजे त्यांनी सांगितल्याच्या नंतर 2 दिवसानंतरची गोष्ट सांगतोय, 21 तारखेला त्यांनी हा आदेश दिला, 22 तारखेला तो सगळ्या पेपरला छापून आला, 26 तारखेला गणपती होते आणि गणपतीच्या दिवशी पण तो हायवे जॅम होता. सो असे जर मंत्र्यांचे आदेश पाळले जाणार नसतील आणि फक्त लोकांना आश्वासनं दिले जाणार असतील तर आम्ही करायचं काय? माझं एक मत आहे की तुम्ही एक तर आम्हाला त्रास द्या, तुम्हाला जर आम्हाला त्रासच द्यायचा त्रास, पण दुसरा त्रास देऊ नका ना हे दंड आणि हे सगळे मारून. तुम्ही दंड पण मारताय आणि ट्रॅफिकमध्ये उभा पण राहायला सांगताय. म्हणजे एखादा माणूस ट्रॅफिकमध्ये अर्धा तास उभा आहे आणि त्याला जर आता तो बोला चल जाऊ दे अर्धा तास झाला मला हॉस्पिटलला जायचंय किंवा मुलाला शाळेत घ्यायला जायचंय आणि तो नो एंट्रीत घुसला की लगेच त्याला पावती येते.
तुम्हाला असं नाही वाटत की मंत्री संत्री कॅप्टन विमान?
अविनाशजी,
बोलले असतील, कारण आत्ता घोडबंदर, आत्ता जर तुम्ही ज्युपिटर हॉस्पिटलच्या ब्रिजच्या खाली गेलात तर तिथे 4 लेनच्या ट्रॅफिक हेवी ट्रक लागलेले आहेत. आणि आत्ताच म्हणजे आम्ही आत्ताची गोष्ट करतोय, काही वेळापूर्वी 5-10 15 मिनिटापूर्वीची गोष्ट आहे की आत्ता देखील तिथे हेवी ट्रक उभे आहेत. सो जर माननीय उपमुख्यमंत्र्यांचा जर तुम्ही आदेश पाळणार नसाल तर आदेश पाळणार कोणाचा मग? हे सरकार प्रशासन चालवते की राजकीय नेते चालवत आहेत हेच कळत नाहीये. याच्या आधी देखील अशाच प्रकारचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले होते की डिसेंबरपर्यंत ठाण्यामध्ये हेवी ट्रकला बंदी. दुसऱ्या दिवशी देखील हेवी ट्रक चालू होते. काल माननीय उपमुख्यमंत्र्यांनी हा आदेश दिलेला आहे, त्याच्यानंतर पण ते चालू आहे. सो मला कळत नाहीये की नक्की सरकार प्रशासन चालवत आहे, अधिकारी चालवत आहेत की राजकीय नेते चालवत आहेत.
एकीकडे असं पण म्हटलं जातंय की जर हे वेळा पाळल्या गेल्या नाही तर अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल. मात्र तर
जिल्हाधिकाऱ्यांना देखील लक्ष ठेवायला सांगितलं.
ओ मग मी तेच सांगतो, आज कारवाई करा, कारण आज चालू आहे. आता मी त्या पाहिलं तर त्याचे फुटेज आणि फोटो देतो तुम्हाला. आदेशच पाळला जात नाहीये ना, मग आज सकाळचं आहे, याच्यात 1-2 अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत,
मागील मागील अनेक दिवसांपासून ही वाहतूक कोंडीचा सामना ठाणेकर करतोय.
बघूया होतात का.
जास्त करून घोडबंदरवासियांनी तर रस्त्यावर उतरून याबाबत आंदोलन देखील छेडलेलं आहे.
अनेक वर्षापासून.
आता मनसे ठाणेकरांना घेऊन एक जनाक्रोश मोर्चा काढणार आहे.
माझं मत आहे की आम्ही Traffic March काढतोय आणि तो आमचा उद्देश हे आहे की संपूर्ण ठाण्याचं लक्ष त्या ट्रॅफिक या विषयावर केंद्रित करण्यासाठी करतोय. आम्हाला माहिती आहे की आमच्या मोर्चाने काही लगेच क्रांती होणार नाही आहे, परंतु ज्या ठाणेकरांना रोज ह्या त्रासातनं जावं लागतं, मी तुम्हाला खरं सांगतो, मला दिवसात 10 लोकं मिळाली ठाण्यातली तर 8 जण ट्रॅफिकवर बोलतात आणि हा जर आक्रोश असेल तर तो सर्वसामान्य माणसाचा आक्रोश आहे. मी बोलतो कारण मला सन्माननीय राजसाहेबांनी आवाज दिलाय बोलायला, बरोबर आहे. ह्या लोकांकडे बोलायला आवाज नाही आहे, त्यामुळे त्यांचा आवाज म्हणून मी ठाणेकरांसमोर जाणार आणि आज ना उद्या ठाण्याला ठाण्याच्या ट्रॅफिकच्या विळख्यातनं बाहेर काढणार.
सर, आज उपमुख्यमंत्री
एकीकडे रस्त्यांची दुरावस्था असेल तर अशा CCTV द्वारे जे आहे ते लक्ष ठेवलं जाणार आहे. दुचाकी स्वारांवरती.
CCTVच्या द्वारे लक्ष नाही, CCTVच्या द्वारे वसुली केली जाणार आहे, कारण तो काम वसुलीचाच आहे. तुम्ही सिग्नल तोडलात तर दंड, तुम्ही झेब्रा क्रॉसिंग क्रॉस केली तर दंड, तुम्ही हेल्मेट नाही घातलात तर दंड, तुम्ही अजून काय केलात तर दंड, बरोबर आहे, मान्य. शिस्त लावायला या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग जे हेवी ट्रक येतात ते एकावर एक असे 4 ट्रक लाईनीत उभे राहतात, त्यांच्यावर का नाही दंडात्मक कारवाई होत, तिथे का नाही नियमांचं पालन होत, सरकार का नाही स्वतः नियमांचं पालन करत? सगळ्या नियमांचं पालन आम्हीच करायचं का? सरकारने आम्हाला चांगले रस्ते दिले पाहिजेत, पार्किंगसाठी जागा दिली पाहिजे, सरकारने आम्हाला ट्रॅफिक मुक्त रस्ते दिले पाहिजेत. या सरकारच्या जबाबदाऱ्या आहेत. ते नियम का नाही ते पाळत, की फक्त नियम आम्हीच पाळायचे? तर असं याच्या पुढे होणार नाही.
रस्त्याच्या बाजूला पण मोठे मोठे ट्रक पार्किंग केले, त्यांनाही काही दंड दिले जात नाही, मग नागरिकांना का दंड?
अहो, सर्व्हिस रोड होते, ते सर्व्हिस रोड या लोकांनी काढून टाकले, बरोबर आहे. आता ट्रक जाऊन त्या सर्व्हिस रोडच्या रस्त्यावर जाऊन उभे राहतात. किमान पहिलं असं होतं की एखादी ॲम्ब्युलन्स त्या ट्रॅफिकमध्ये अटकली तर ती सर्व्हिस रोडने निघून जायची. आज ती देखील उपाययोजना बंद झाली. म्हणजे एखाद्याला हॉस्पिटलला जायचं आहे किंवा कुठे जायचं आहे तर किमान तो गाडी सर्व्हिस रोडला टाकायचा आणि सर्व्हिस रोडनी निघून जायचं. आता काय झालंय की तो सर्व्हिस रोड काढल्यामुळे ट्रक अख्खेच्या अख्खी मोठी लाईन लावतात, 1 2 3 4 5 6 सगळ्या लेन ते व्यापून टाकतात आणि निघून जातात. ट्रक चावी काढून निघून जातात. त्यांना माहिती आहे याला काही जॅमर पण बसणार नाही आणि याला काही टोचन पण नाही बसणार आहे. त्यामुळे ते बिनधास्त असतात, त्यांना काही फरक पडत नाही. ते राजस्थान, गुजरात कुठून तरी बाहेरनं आलेले असतात आणि ते स्वतःच्या मनाचे मालक असतात.
जोपर्यंत ते हेवी ट्रक ठाण्यात पोहोचणार नाही तोपर्यंत ही ट्रॅफिक होतच राहणार आहे.
मी तुम्हाला सांगतो, जर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश जर प्रशासनाने पाळला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाळेल.
त्यांना कुठेतरी बायपास.
हे सगळे ट्रक रस्त्यात आम्हाला जर 12च्या आधी ठाण्यात दिसले तर ते आम्ही फोडून टाकू.
सर, उपमुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, ते मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत.
मी तुम्हाला परत सांगतो की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश आम्ही महाराष्ट्र सैनिक पाळू. 12च्या आधी जर ट्रक रस्त्यात दिसले ठाण्याच्या तर ते आम्ही याच्या पुढे फोडून टाकू.
साहेब, वेगळा प्रश्न आहे.
पत्रकार बंधूंचे आजच्या या मनसेच्या पत्रकार परिषदेमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आणि आजचा आमचा जो विषय आहे तो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ठाण्यातली ट्रॅफिकची परिस्थिती अतिशय वाईट आहे. आज जर तुम्ही आत्ताही सकाळी, मी आत्ता येताना मला लेट यासाठीच झालं की टेंभी आपल्या दगडी शाळेपासून ते जवळजवळ टेंभी नाक्यापर्यंत आज ट्रॅफिक आहे. ही परिस्थिती संपूर्ण Thane शहराची आहे. तुम्ही घोडबंदरला गेलात तर वसईवरनं यायला जवळजवळ 3.5-4 तास आज लागतात. भिवंडीवरनं यायचं झालं तर भिवंडीची परिस्थिती तीच आहे आणि नाशिकला जायची असेल तर तीच परिस्थिती आहे. म्हणजे परवा मला एकाने एक चांगली गोष्ट सांगितली. मला एक म्हणाला की मी माझ्या भावाला एअरपोर्टला सोडायला गेलो होतो आणि मी एअरपोर्टवरनं घरी यायला निघालो तर माझा भाऊ दुबईला पोचला होता, पण मी घरी पोचलो नव्हतो. आणि जर अशी परिस्थिती जर असेल ट्रॅफिकची तर मला असं वाटतंय मग या शहरांमध्ये राहायचं कसं आम्ही? तुम्ही नवीन इमारती आणताय, मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्सला परवानग्या देताय, रस्ते तेच आहेत, रस्ते वाढत नाही आहेत आणि फक्त काही हजारो घरं येत आहेत. प्रत्येक घरात आज सरासरी एक एक दोन दोन गाड्या आहेत. सो त्या गाड्या उभ्या राहणार कुठे? आज ठाण्यातल्या पार्किंगचा विषय एवढा गंभीर आहे की एखाद्या माणसाने जर गाडी घेतली आणि ती गाडी जर रस्त्यावर एखादी वस्तू विकत घ्यायची असेल तर ती पार्क कुठे करायची? म्हणजे तुम्ही जर ती त्या दुकानासमोर पार्क केली तर तुमचा पे अँड टोचनवाला येतात, ती गाडी उचलून घेऊन जातात. तुम्ही कुठेही फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली नाही. दुसरी गोष्ट, तुमचे जे महानगरपालिकेने बांधलेले जे पार्किंगच्या व्यवस्था आहेत त्या सगळ्या नगरसेवकांनी भाडेतत्वाने घेतलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही तिथे गेलात तर 20-20, 25-25, 50-50, 100-100 रुपये तुम्हाला पे अँड पार्कचे भरावे लागतात. ऑलरेडी गाडी विकत घेताना तुम्ही आमच्याकडे टॅक्स घेता, पेट्रोलवर टॅक्स घेता, विविध टॅक्स घेतल्याच्या नंतर पण आम्हाला गाडी लावायला पण जर पे अँड पार्कचे पैसे भरावे लागत असतील तर याच्यापेक्षा ठाण्याचं दुर्दैव दुसरं काहीच असू शकणार नाही. मागच्या अनेक दिवसापासून मी जर रस्त्याने जात असेल आणि 10 लोक जर मला भेटली दिवसात सरासरी, तर 10 मधली 8 लोकांचा एकच म्हणणं असतं, अहो त्या ठाण्याच्या ट्रॅफिकचा काहीतरी करावं. मुलं शाळेत जाताना ट्रॅफिकमध्ये फसतात, येताना ट्रॅफिकमध्ये फसतात, कामाला जाणाऱ्या लोकांची तीच परिस्थिती आहे. म्हणजे आज मुंबईला जर एखाद्याला 11चा जॉब असेल तो तो घरा 8 वाजता सोडतो आणि 7 वाजता सुटल्याच्या नंतर तो घरी 10 वाजता पोचतो. म्हणजे अख्खा दिवस त्याचा एकतर ट्रॅफिक किंवा कामात जातो, त्याचं पर्सनल आयुष्यच उरलेलं नाही. सो या सगळ्या गोष्टी आम्ही सतत मागच्या अनेक दिवसापासून पाहतोय आणि त्या सगळ्या गोष्टींवर एक गोष्ट लक्षात येते की ठाणेकर प्रचंड त्रस्त आहे आणि त्याला भर म्हणून आता Thane ट्रॅफिक पोलिसांनी एक नवीन नियम आणलाय. तुमची गाडीने झेब्रा क्रॉसिंग क्रॉस केला तर तुम्हाला दंड येणार, तुमच्या गाडीवर मागे बसलेल्याने हेल्मेट नाही लावला तर तुम्हाला दंड येणार, तुमच्या गाडीने तिबल शीट बसवला तर दंड बसणार. नियम पाळावेत, आमचा त्याच्यात कुठेही वाद नाही, नियम एकतर्फी पाळले जाणार नाही.
हेच नियम सरकारला पण आहेत. आम्हाला चांगले रस्ते दिले पाहिजेत, आम्हाला ट्रॅफिक मुक्त शहर दिलं पाहिजे, विविध गोष्टी, आम्हाला फ्री पार्किंग दिलं पाहिजे, या गोष्टी पण सरकारच्या अखत्यारीत येतात. फक्त वसुली करणं हाच काय सरकारचा धंदा आहे का? मग सर्वसामान्य माणसांनी करायचं काय? ऑलरेडी टॅक्सेसच्या बोजाखाली आम्ही दबलोय, ट्रॅफिकच्या बोजाखाली आम्ही दबलोय, आणि त्याच्यानंतर जर तुम्ही अजून काहीतरी नवीन आम्हाला मी काल त्या DCP साहेबांकडे होतो, त्यांच्याकडे काही माणसं बसवलेली आहेत आणि त्यांचे कॅमेरे आहेत. तुम्ही थोडा चुकलात की तो तुमच्या कॅमेराचा, तुमच्या बाईकचा किंवा गाडीचा नंबर प्लेट स्कॅन करतात, बसलेल्या माणसाला स्कॅन करतात आणि डायरेक्ट पावती पाठवून देतात. आणि पावती पण कितीची आहे? 500, 1000, 2000. ज्या माणसाला 12,000, 15, जो बाईकवरनं फिरतोय त्याला पगारच 15,000 आहे, त्याला जर अशा प्रकारच्या पावत्या यायला लागल्या तर ती गाडी विकावी लागेल. म्हणजे एक ठाण्यामध्ये एक रिक्षावाला असा आहे की त्याला 2 लाख रुपये दंड आहे. आता दंड 2 लाख रुपये म्हणजे तो काहीतरी चुका करत असेल, पण एक माणूस सतत का चुका करतोय? त्याला कळतंय मला पावत्या येतात. कारण होतं असं की एक रिक्षावाला ज्यावेळेला घोडबंदरवरनं ठाण्यात येतो तो पहिल्या दिवसाला 8 फेऱ्या मारायचा, तो आता 3च मारतो, कारण ट्रॅफिकमुळे तो व्यवसायच करू शकत नाही. त्यामुळे मग तो मार्ग काढायला सुरू करतो की बाबा मी लवकर पोचीन. त्या गाडीत बसलेले असलेली लोक ओरडत असतात की आम्हाला लवकर जायचंय, स्टेशनला जायचंय, सो तो मार्ग काढायचा प्रयत्न करतो. म्हणजे तो जर सीटचे 10 रुपये किंवा 20 रुपये घेत असेल, एक रिक्षा एकदा यायचे 80 रुपये त्याला मिळत असतील, तर तो दंडाच्या रूपाने 1000 रुपये भरतो. आता आम्ही दंडाच्या जीवावर ह्याच्यात जगायचं का, असा प्रश्न आता या ठाणेकरांच्या समोर आहे. घोडबंदरची जी परिस्थिती आहे ती तुम्हाला माहितीच आहे. घोडबंदरला याच्या आधी काल एक नवीन फतवा आला की घोडबंदर रोड आता 12 वाजता गाड्या सुटणार, बरोबर आहे. असाच एक फतवा 21/8/2025 ला आला होता आणि त्यात असं म्हटलं होतं की आता डिसेंबरपर्यंत घोडबंदरला एकही हेवी ट्रक येणार नाही. दुसऱ्या दिवशी हेवी ट्रक होते घोडबंदरला. पण आम्ही किती दिवस आश्वासनावर जगायचं? आता ठीक आहे, घोडबंदरला हेवी, तुम्ही आम्हाला शिस्त लावताय ना, तुम्ही घोडबंदरवरनं कधी आलात, एक गाडी, एक ट्रक, 2 ट्रक, 3 ट्रक, 4 ट्रक असे लाईनीत उभे असतात, 4 ट्रक, आणि मागे ट्रॅफिक वाढत जाते. माझं मत आहे 2 ट्रक लागले त्याच्या पाठी 2-2ची लाईन करा ना, म्हणजे एखादी ॲम्ब्युलन्स, 4 व्हीलर त्या पण पास होतील. परंतु तिथे नियम लागत नाही. नियम लागतो तर सर्वसामान्य गरीब ठाणेकराला, म्हणजे जे बोलत नाही, जे एकजूट होत नाही त्यांच्या विरोधात तुम्ही पाहिजे ते करताय. आणि ते ट्रकवाले लाईनीत 4-4 उभे आहेत. म्हणजे नियम आहे ना की तुम्ही डाव्या का उजव्या बाजूने कुठून तरी एका बाजूने चालायचं, हा नियम आहे ना, ते चालतात का? Thane शहरात यायचा एक नियम आहे. सकाळी मला वाटतं 8 वाजता ते Thane शहरामध्ये प्रवेशबंदी होते, ती दुपारी 12 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. तुम्ही बघा अनेक वेळेला 7:30-8 वाजता हेवी ट्रक ठाण्यात घुसतात, त्यावेळेला का नाही तुमचे नियम समोर येत? तिथे घोडबंदर रोडला, त्या रेती बंदरला 10-10 ट्रॅफिकवाले उभे असतात, तरी तो ट्रक आत कसा येतो?
पण एखाद्या गाडीने सिग्नल तोडला तर ते 10 जण असे उभे राहतात, पण ट्रक 7:30-8 वाजता कसा आतमध्ये येतो? नक्की काय गोळ बंगाल आहे ट्रकचं आणि ट्रॅफिकचं आम्हाला कळत नाही. सो ते एकदा आमच्या समोर सरकारने मांडावं की नक्की काय आहे बाबा, का त्यांचे एवढे लाड केले जात आहेत हेवी ट्रकवाल्यांचे, की अचानक एखादा ट्रक आतमध्ये येऊ कसा शकतो? एक गाडी येताना तुम्ही 10 जण 10 ट्रॅफिकवाले जर समोर येऊन आमच्या उभे राहणार असाल तर ट्रक तर खूप भला मोठा असतो, तो सगळ्यांना दिसतो, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारची गोष्ट घडत नाही. आणि या सगळ्यांनी ठाणेकर, मी स्वतः, आम्ही सगळेच त्रस्त आहोत. यासाठी माझा आज जे काही ट्रक ह्या लोकांनी जे काही चलन पाठवायचं काम सुरू केलं आहे, जर ती प्रक्रिया या लोकांना बंद करणार नसतील तर येत्या शनिवारी आम्ही त्रस्त ठाणेकरांचा ट्रॅफिकचा मार्च असा एक मोर्चा काढतोय, जे ट्रॅफिक समस्येवर लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण सरकारचं आम्ही हा Traffic March काढतोय. तो ठाण्यातील Thane महानगरपालिकेच्या हितून 3 हात नाक्यापर्यंत जाईल. त्यात आम्ही ठाण्यातल्या सर्व सामाजिक संस्था असतील, ट्रॅफिकवर काम करणारी लोकं असतील, या सगळ्यांना एकत्र करणार आहोत. सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी या सगळ्यांना एकत्र घेणार आहोत. याच्या आधी देखील टोईंगच्या विरोधात एक आंदोलन झालं होतं, त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की तू हाही त्याचाच एक भाग आहे, तर त्यांनाही आम्ही या सगळ्यामध्ये सामावून घेऊन येत्या शनिवारी 20 तारखेला आम्ही हा ठाण्यात मोर्चा काढणार आहोत. हा ठाणेकरांसाठी, त्रस्त ठाणेकरांसाठी असलेला Traffic March आहे, त्याला सर्व ठाणेकरांनी यावं आणि तुम्ही देखील यावं याच्यासाठी आजची आमची पत्रकार परिषद आहे. आणि ट्रॅफिक या विषयाला आम्ही सोडणार नाही. आणि माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण देखील ही जी विषय आहे ठाणेकर, त्यात तुम्ही देखील सगळे त्रस्तात, तुम्ही देखील ही बाजू उचलून धरली पाहिजे असं मला वाटतं.
अविनाशजी, जे रस्ते